ऋषी आणि kamali यांच्यासाठी. वा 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 वा. प्लस विद्यार्थी इथे उपस्थित आहेत, बरोबर आहे की नाही?
येस.
हा, आणि यांच्याबरोबर आता आपण shivstuti म्हणणार आहोत, बरोबर आहे की नाही? त्याचा आपण रेकॉर्ड करणार आहोत. एक kamali त्या रेकॉर्डवर रेकॉर्ड करतच सुटलेली आहे, बरोबर आहे की नाही? पण आज तुला इथे येऊन आणि स्पेशली या सरस्वती विद्या मंदिर मध्ये येऊन तुला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. शाळेतल्या सगळ्या आठवणी परत एकदा रिलीव्ह करतोय असं वाटतंय. या सगळ्या मुलांकडे बघून आत्ता यांना नक्की कसला आनंद झालेला असणार आहे ते सगळं मला कळतंय.
<laughs> वा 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 वा. आधी आपण चेक करूया हा, हिला खरोखर येत आहे का नाही येत आहे ते, बरोबर आहे की नाही? हा, एकदा पुष्कर सर एक रिहर्सल होईल, काळजी करू नका, त्यानंतर आपण टेक करूया. Okay, don't worry. सोबत आणि तू देखील म्हणायचं आहे. हा, मी माईक धरतो, तू बोल. हा, ओके, 1 2 3 स्टार्ट.
इंद्रजिमी जंब पर
बाबा सुरंब पर रावण सुदंब पर रघुकुल लाजे बळबली बापन संकन तिनाब चौसत बाप रामजी राजे रामजी राजे दाबाटे दंड पर चिंता माहुंज पर दवते अंत पर जैसे मुराजे तजसुन संत पर कन्या जुनी कंस पर तोमल जय बंस पर शेर शिवराजे शेर शिवराजे. जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी chhatrapati shivaji maharaj की जय.
1 2 3. आता kamali तू सुरू करायचं, सगळी सूत्र तुझ्या हातात.
इंद्रजिमी जंब पर बाडवसु वंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर
जो सहस्त्र बाह पर राम द्विजराज है दावा द्रुम दंड पर सीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है तेज तम अंश पर कान जिमी कंस पर त्यो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय शिवाजी.
वा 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 वा.
जे मंडप आम्हाला, ही जागा आम्हाला उपलब्ध करून दिली, इतकं छान मंडप दिला. आज पावसाचे दिवस आहेत तरी सुद्धा कुठलाही व्यत्यय येऊ नये यासाठी आमची जी काळजी सरस्वती विद्या मंदिरने घेतली त्याबद्दल त्यांचे आम्ही सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. ही संपूर्ण जी मीडिया टीम इकडे उपस्थित झाली होती, जे नेहमीच झी मराठीवरती अतिशय मनापासून प्रेम करतात, त्यांचे आम्ही आभार मानतो. तसंच वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियाचे संजय नार्वेकर सर आणि सुषमा नार्वेकर मॅडम या देखील इथे उपस्थित झाल्या, त्यांचे देखील मनापासून आम्ही आभार मानतो. सावंत दादांचा आभार मानतो, तुम्हा सगळ्या विद्यार्थ्यांचा आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी जाहीर करतो. पाहत रहा आमची kamali ही मालिका 30 जून पासून रात्री 9 वाजता. धन्यवाद.